नमस्कार भक्त हो, आज आपण बोलणार आहोत मौनाने भाग्य बदलणाऱ्या, पाप नष्ट करणाऱ्या आणि जीवनाला नवी दिशा देणाऱ्या अशा एका दिव्य तिथीबद्दल, मौनी अमावस्या अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. या एका दिवसात केलेले मौन, गंगा स्नान, दान आणि जप संपूर्ण वर्षाचे पाप नष्ट करतात, पितृदोष शमवतात आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी शेवटी सांगणार आहे मौनी अमावस्येला चुकूनही करू नयेत अशी सात मोठी पापे. जर तुम्ही पहिल्यांदाच Bhaktisugandh पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण इथे आम्ही देतो शास्त्राधारित, प्राचीन ग्रंथांवर आधारित आणि मनाला स्पर्श करणारी भक्तिकथा. मित्रांनो, मौनी अमावस्या म्हणजे काय? मौनी अमावस्या म्हणजे माघ महिन्यातील अमावस्या तिथी. पद्मपुराण, स्कंदपुराण आणि धर्मसिंधू या ग्रंथांनुसार माघे मासी अमावस्यायाम मौनम सर्वार्थ सिद्धिदम, म्हणजेच माघ महिन्यातील अमावस्येला मौन पाळल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी मौन अधिक स्नान अधिक दान बरोबर मोक्ष मार्गाचा प्रवेश. या दिवशी मन, वाणी आणि विचार शांत केल्यास कर्माचे बंधन सैल होते, आत्म्याची शुद्धी होते आणि ज्ञानाची शक्ती प्रबळ होते. याच दिवशी अनेक ऋषी, मुनी, योगी हिमालयात मौन साधना करीत. मित्रांनो, एक पौराणिक कथा, मौनी अमावस्येची उत्पत्ती. खूप प्राचीन काळी हिमालयात एक तपस्वी राहत होते, ऋषी मौनाचार्य. ते वर्षभर मौन पाळत, पण माघ अमावस्येच्या दिवशी संपूर्ण मानव जातीच्या कल्याणासाठी विशेष साधना करत. एकदा त्यांच्या आश्रमात राजा आला. राजा म्हणाला, महाराज, मौनाने काय मिळतं? ऋषींनी डोळे उघडले आणि शांतपणे म्हणाले, राजा, शब्द लोकांना जखमी करतात, पण मौन लोकांना बदलतं.
स्कंद पुराण सांगते, गंगायाम स्नान मात्रेण जन्म कोट्यघपापक्षया. म्हणजे या दिवशी नदीत स्नान केल्याने कोट्यवधी जन्मांचे पाप नष्ट होते. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी किंवा घरच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केले तरी पुण्य मिळते. मौनी अमावस्या अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तिथी व वेळ. दिनांक रविवार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. अमावस्या प्रारंभ सतरा जानेवारी उत्तर रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी. अमावस्या समाप्त अठरा जानेवारी उत्तर रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी. सर्वोत्तम स्नान मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत. मौनी अमावस्याची पूजा विधी घर बसल्या. सकाळी लवकर उठा, स्नान करून स्वच्छ वस्त्र धरा, सूर्याला अर्घ द्या, maun vrat घ्या किमान एक ते तीन तास. ओम नम शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. मौनी अमावस्याचे दान काय द्यावे? काळे तीळ, पांढरे वस्त्र, तांदूळ, अन्नदान, गरजूला दक्षिणा. या दानामुळे दारिद्र्य नष्ट होते. मौनी अमावस्येला करू नयेत अशी सात मोठी पापे. खोटे बोलणे, अपशब्द, क्रोध, मांसाहार, मद्यपान, शिवीगाळ, अपमान. स्त्रियांसाठी विशेष फळ सौभाग्यवृद्धी, पतीचे आयुष्य दीर्घ, घरात शांतता. मौनी अमावस्या व पितृदोष. या दिवशी पितरांचे तर्पण केल्यास पितृदोष शमतो, वंशवृद्धी होते. जीवन बदलणारे अनुभव. अनेक भक्त सांगतात, फक्त एक दिवस मौन पाळले आणि मन शांत झाले. मित्रांनो, अमावस्या म्हणजे नेमकं काय? हिंदू पंचांगानुसार अमावस्या म्हणजे चंद्र पूर्णपणे अदृश्य होण्याची तिथी. ज्या दिवशी चंद्राचं तेज लपलेलं असतं, त्याच दिवशी मनातले अंधारलेले कोपरे स्पष्टपणे दिसू लागतात. धर्मसिंधू ग्रंथ सांगतो, अमावस्यायाम कृतम दानम स्नानम च पितृतृप्तिदम.
म्हणजेच अमावस्येला केलेलं स्नान आणि दान हे पितरांना तृप्त करतं. मौनी अमावस्या नावामागचं गूढ. मौन म्हणजे फक्त न बोलणं नाही, मौन म्हणजे वाणी, विचार आणि विकार तिन्हींचं शमन. पद्मपुराण सांगतं, मौनम सर्वार्थ साधनम. मौन हेच सर्व साधनांचं श्रेष्ठ साधन आहे. याच कारणामुळे माघ अमावस्येला मौनी अमावस्या असं नाव पडलं. माघ महिना आणि गंगा स्नानाचं महत्त्व. माघ महिना संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. स्कंद पुराण सांगतं, माघे स्नानम हि ये कुर्वन्ति ते नराः स्वर्गगामिनः. जो माघ महिन्यात स्नान करतो तो स्वर्गाचा अधिकारी होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी हे स्नान हजार पट पुण्यदायी ठरतं. मित्रांनो, मौन म्हणजे पलायन नाही, मौन म्हणजे स्वतःकडे परत येणं. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस चुकवू नका. आजच ठरवा, या मौनी अमावस्येला मी स्वतःसाठी मौन धारण करणार. कॉमेंट करा ओम नम शिवाय. व्हिडिओ लाईक करा, Bhaktisugandh सबस्क्राईब करा. जय श्रीहरी, जय गुरुदत्त, जय शिवशंकर.